नमस्कार. नर्मदे हर. शूलपाणीच्या झाडीमध्ये मुलांच्या मदतीने, दिनेश पावरा या स्थानिक आदिवासी तरुणाच्या मदतीने आणि आपल्यासारख्या असंख्य वाचकांच्या मदतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे, हे तर आपल्याला माहिती आहे. पण इथे आपण एक अजून थोडीशी युक्ती केली, ती म्हणजे अशी की त्यांच्या एका भिंतीवरती आपण अक्षरं अंकल्पे रंगवली आणि डॅमसिंग पावरा हा सगळ्यात धाकटा मुलगा आहे, त्यांनी मग शाळा सुरू केली.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, घ, स, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, अण, त, थ, च,
नर्मदे हर, नर्मदे हर.